आज मिरज येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मातंग समाजाची बैठक संपन्न. सदर बैठकीमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून अनेक वर्षापासून मागणी होत असून सुद्धा सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय संजय काका पाटील यांनी आज अखेर मातंग समाजाच्या मागणी संसदमध्ये का मांडली नाहीत याचा जाब विचारण्यासाठी येणाऱ्या दोन दिवसामध्ये एक शिष्टमंडळ माननीय खासदार यांना भेटून एक पत्र त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत की आचारसंहिता लागू होण्याच्या आत जर आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर न केल्यास सांगली जिल्ह्यामधून मातंग समाजाला जागृत करून आम्ही मातंग समाजाचा बहिष्कार या मतदानावर आम्ही टाकणार आहोत आणि मातंग समाज जर बहिष्कार टाकला तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, याची आपण दक्षता घ्यावी आणि या आचारसंहिता लागू होण्याच्या आत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न जाहीर करा, अन्यथा परिणाम भोगायला तयार रहा, असे आवाहन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान व समस्त मातंग समाजाच्या वतीनं माननीय भीमराव कृष्णा बेंगलोरे यांनी केलं आहे. व साहित्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान असंघटित कामगार आघाडी महाराष्ट्र राज्याची पहिली शाखा मिरज येथे प्रारंभ करण्यात आली आहे. यावेळी समस्त सांगली जिल्ह्यातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, पदाधिकारी व समाजातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय लहूजी, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे. तर आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार आघाडीची पहिली शाखा हे मिरज येथील लक्ष्मीनगर गल्ली नंबर दोन या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं या दोन दिवसामध्ये सांगली जिल्ह्याचे खासदार यांची भेट घेणार आहोत. तर या भेटीच्या मागचं धोरण असं असणार आहे की या खासदारांनी या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावं म्हणून या संसदेमध्ये आज तकायत किती वेळा प्रयत्न केले आणि त्यांनी कितीदा आवाज उठवलेला आहे या संसदेमध्ये, याचा जाब विचारण्यासाठी समस्त मातंग वतीनं आम्ही खा- प्रथमतः खासदारांची भेट घेऊन त्यांना निवेदन देणार आहोत की या आचारसंहिता लागू होण्याच्या आत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न जाहीर करा, अन्यथा या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीला जागोजागी ज्या ज्या ठिकाणी मातंग समाज असेल त्या ठिकाणी जाऊन मातंग समाजाला जागृत करून चिंतन बैठका घेऊन आम्ही या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा आज आमचा मानस आहे. तर हा मानस कुठं जर शंभर टक्के कृतीमध्ये उतरू नये यासाठी खासदारांनी प्रथमतः साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न जाहीर करावा, अन्यथा निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना मातंग समाजाच्या मताचा जो घट होईल त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.